गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे वार बुधवार बारा नोव्हेंबर म्हणजेच कालभैरव जयंती आहे. तर याला कालाष्टमी असं देखील म्हटलं जातं. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये कालभैरव जयंतीला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. या दिवशी भगवान कालभैरवांचा जन्म झाला होता आणि म्हणून आजच्या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाची काय सेवा करायची आहे जेणेकरून आपल्या घरातली सगळी तीळ तीळ इडापिडा, निगेटिव्हिटी, वाईट बाधा ही दूर होईल. म्हणून आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे की आज संध्याकाळी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, कोणत्या प्रकारचं दीपदान आपल्याला करायचं आहे, अगदी या गोष्टीबद्दलच मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आज आपल्याला काय सेवा करायची आहे, कोणता असा उपाय करायचा आहे की ज्याने आपल्या घरातील किंवा आपल्या घरातील लोकांच्या कुंडलीतील जे काही वेगवेगळ्या प्रकारचे दोष असतील ते सगळे नाहीसे होतील. तर ती सेवा कोणती आहे किंवा तो उपाय कोणता आहे याबद्दलच आज आपण बघणार आहोत. परंतु व्हिडिओत पुढे जाण्याआधी अजूनही जो कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की मी जे पण माझे व्हिडिओ येतील त्याचं डिरेक्टली तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला आता. तर बघा, आज आहे कालभैरव जयंती, याला म्हणतात कालाष्टमी. आजच्या दिवशी झालेला आहे कालभैरव यांचा जन्म. तर असं म्हणतात की या दिवशी कालभैरवांची पूजा केल्याने माणसातील सर्व पाप, वाईट बाधा, नकारात्मकता, इडापिडा या सगळ्यांपासून माणसाला मुक्तता मिळत असते. त्यांचा हे त्यांचे हे जे दोष आहेत ते मुळापासून नष्ट होत असतात. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला कालभैरव यांची पूजा करायची असते. तर कालभैरव हे महादेवाचंच एक उग्र रूप आहे. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती जलाभिषेक किंवा दुग्धाभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसून अगरबत्ती लावून आपल्याला अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. अगदी अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हटलं तर खूपच चांगलं. अकरा वेळा म्हणा, वेळ नसेल तर पाच वेळा म्हणा, अजूनही वेळ नसेल तर एक वेळा तरी म्हणा. पण आजच्या दिवशी कालभैरव अष्टक म्हणण्याला खूप महत्त्व आहे. माझं तर म्हणणं आहे की तुम्ही अकरा वेळा वेळात वेळ काढून म्हणाच, कारण की कालभैरव अष्टकी अष्टक हे खूप प्रभावी आहे. आपण तर आपल्या घरात रोज म्हटलं पाहिजे, पण आज तर कालभैरव जयंती आहे म्हणून तर आज आपण अकरा वेळा थोडीशी एक्स्ट्रा सेवा केलं तर काही नाही, खूप चांगलं होईल होईल. म्हणून अकरा वेळा कालभैरव अष्टक आज आवर्जून वेळ काढून म्हणाच. आणि जर तुम्हाला जमलं, तुमच्या जवळपास कुठे महादेवाचं किंवा कालभैरव अष्टक यांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करून तिथे बसून जरी तुम्ही अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हटलं तरी चालेल, आणि नसेल घरी केलं तरी चालेल. आवर्जून आज महादेवाच्या मंदिरात जा, महादेवाला जलाभिषेक करा, दुग्धाभिषेक करा. आणि आजची सकाळची ही सेवा तर आपण करतोच, किंवा ही सेवा तुम्ही संध्याकाळी जरी केली तरी चालेल. आजच्या दिवशी ह्या सेवा तुम्ही कधीही करू शकतात. त्यानंतर आता भगवान कालभैरवाला काशीचा कोतवाल म्हणून देखील ओळखलं जातं. म्हणजे याने काय तर माणसातली भीती, शत्रुबाधा, त्याच्या कुंडलीमध्ये राहूचा, केतूचा, शनीचा दोष असेल तर तो दूर होत असतो. शत्रुपीडा कोणाला असेल, कर्ज कोणाला झालं असेल तर अशा प्रत्येक दोषांपासून मुक्तता मिळत असते. म्हणून आज कालभैरव यांची पूजा करण्याला, यांची सेवा करण्याला विशेष महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक काळ्या तिळाचा उपाय जो की आपल्याला आपल्या घरात सायंकाळी करायचा आहे. तर तो उपाय कोणता आहे तर बघा, संध्याकाळी सहा नंतर जेव्हा आपण दिवाबत्ती करतो आपल्या घरातली, तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्याला होम करायचा आहे. आता होम जो तुम्हाला मी नेहमी सांगत असते की पंचमहायज्ञ, तर गौरा टाकायचा आहे, त्याला आपल्याला गावरान तुपाची आहुती द्यायची आहे. त्यासोबतच आपण जेव्हा पितृंची सेवा करत असतो तेव्हा आपण काळे तीळ आणि गावरान तूप मिक्स करून त्याची आहुती देत असतो. तर तसंच आज आपल्याला होम करायचा आहे आणि जेव्हा आपण होम करणार तेव्हा होम चालू असताना आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टक घ्यायचं आहे. आणि मग एक कालभैरव अष्टक झालं, जसं की ओम देवराज सेवमान पावनांध्रिपंकजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे. असं एक झालं की मग आपल्याला स्वाहा म्हणून तुपाची आहुती द्यायची आहे. तर असं आपल्याला एक वेळा कालभैरव अष्टक घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कणकेचा चौमुखी दिवा बनवायचा आहे. जसं आपण नेहमी यमदीपदान करतो ना, त्याच प्रकारचा दिवा आपल्याला बनवायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ हळद टाकायचा नाही, तशीच कणिक मिळवायची आहे आणि आपल्याला त्याचा चौमुखी दिवा करायचा आहे. आता चौमुखी दिव्यामध्ये आपल्याला दोन वाती जॉईन करून करा एक वात करायची आहे, म्हणजे दोन वातीची एक वात करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, चार वाती चार दिशाला, म्हणजेच आपल्याला एकूण होणार आहे आठ वाती, कारण की दोन वातीची एक वात करायची, असे चार वाती आपल्याला करायच्या आहे, म्हणजे अशा होणार आपल्या आठ वाती. तर ह्या आठ वाती आपल्याला आपल्या घराच्या बाहेर सायंकाळी सहा ते साडेसात मध्ये तुम्ही हा दिवा कधीही लावू शकता. तर तो दिवा आपल्याला बाहेर लावायचा आहे. दिवा डायरेक्ट जमिनीला स्पर्श होईल अशा प्रकारे ठेवायचा नाही. त्याच्या खाली तुम्ही एखादं पान ठेवा किंवा डिश ठेवा, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाका आणि मग तांदळावर तो दिवा ठेवा. चौमुखी दिवा आपल्याला आपल्या उंबराच्या बाहेर सायंकाळी लावायचा आहे. आणि त्या दिव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, त्या दिव्यामध्ये आपल्याला जर तुमच्याकडे असेल तर काळे तीळ किंवा काळे उडीद टाकायचे आहे आणि तो दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित करायचा आहे. आणि काय होणार आहे तर तुमच्या घरातली जी इडापिडा आहे, जी निगेटिव्हिटी आहे, जाता येता लोक आपल्या घराला नजर लावत असतात, आपल्या घरातला मेंबर्सला नजर लावत असतात, ती सगळी इडापिडा निघून जात असते. आणि आज कालभैरव अष्टमी आहे म्हणून खूप प्रभावी असा उपाय आहे, तर हा उपाय तुम्ही नक्की करा. आता बघा, काळे तिळाचा आणखी एक उपाय असा आहे की हा हेच काळे तीळ आपल्याला अकरा अकरा काळे तीळ घ्यायचे आहे आणि अकरा काळे तीळ जेव्हा आपण कालभैरव अष्टक म्हणणार तेव्हा ते काळे तीळ आपल्याला त्या होम हवनामध्ये टाका किंवा तो जो दिवा आपण करणार आहोत तो आपण बाहेर प्रज्वलित करणार आहोत, परंतु तसाच दिवा जर आपण घरात पण प्रज्वलित केला तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ते काळे तीळ टाकायचे. म्हणजे एक वेळा एक कालभैरवाष्टक झालं की तो काळ काळा तीळ आपल्याला त्या दिव्यात टाकायचा. परत दुसरं झालं की परत दुसरा तीळ आपल्याला त्या दिव्यात टाकायचा आहे. आता ह्या सगळ्या सेवा ऑप्शनल आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल, तुम्हाला जी जी सेवा करता येईल तुम्ही त्या सेवा तशा प्रकारे करा. असाच चौमुखी दिवा जर आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन लावला तर अतिशय उत्तम. घरातही लावा, घरात तर आवर्जून लावाच, परंतु असाच एक आणखी दिवा करायचा आणि तो महादेवाच्या मंदिरात जाऊन जर लावला तर खूप अतिशय म्हणजे तुमची इतकं प्रभावी अशी सेवा आहे की तुमचे सगळ्या इडापिडा जो काही तुमचे कळत नकळत आपल्या हातनं पाप घडत असतात ते सगळे मुळापासून दूर होतात, सगळे दोष नाहीसे होतात. महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही रात्री लावा, नऊ दहाला तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा पण जाऊन लावा. जमलं तर करा, मी सांगते ह्या सगळ्या सेवा ऑप्शनल आहे, तशा तुम्हाला जमेल तर तुम्ही नक्की करा. आणि आवडली असेल माहिती तर नक्की जसे जसे लोकांपर्यंत शेअर करा, कारण की जसे जसे लोकं ऐकणार तशी ही सेवा करणार आणि आपल्याकडून जर कोणाचं दुःख कमी होत असेल तर ती सगळ्यात मोठी सेवा असते. तर नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला आणि माहिती शेअर करा. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.